विधानसभा निवडणूक झाल्यापासून सरकारमधली धुसफूस ही सातत्यानं समोर येताना दिसली. मग सुरुवातीला मुख्यमंत्री पदावरून तयार झालेला डेडलॉक असेल, रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा मुद्दा असेल किंवा फडणवीसांनी नगरविकास खात्याची बैठक घेतल्यानंतर त्याला शिंदेंची असलेली अनुपस्थिती असेल, अशा अनेक मुद्द्यांवरून सरकारमधला बेबनाव हा सातत्यानं समोर येताना दिसला. पण आता हा बेबनाव अधिक उघडपणे आणि टोकदारपणे समोर येताना दिसतोय. आणि आता देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे एका बाजूला आहेत आणि एकनाथ शिंदे हे दुसऱ्या बाजूला आहेत, असं या संघर्षाचं स्वरूप स्पष्टपणे समोर येताना दिसतंय. सरकारच्या अंतर्गत होणाऱ्या या संघर्षाची काही ताजी उदाहरणं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातून हा संघर्ष नेमका का होतोय, शिंदेंना एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय का, त्यांची ही कोंडी कोण आणि का करतंय, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संघर्षाचे परिणाम नेमके काय होणार आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेऊयात. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शिंदेंची कोंडी नेमकं कोण करतंय असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच जर तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच गेल्या महिनाभरात अशा नेमक्या कोणत्या घटना घडल्या ज्यामुळं सरकारमध्ये सगळं काही आलबेल नाहीये असा दावा मी करतोय, त्या घटना आधी समजून घेऊ, मग त्यानंतर हे वाद नेमके का होत आहेत याची चर्चा करू. सरकारमधला वाद दाखवणारी पहिली घटना म्हणजे पहलगाम हल्ल्यानंतरची घटना. ती घटना नेमकी काय होती तर तुम्हाला माहितीच आहे की पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला आणि साहजिकच काश्मीरमध्ये गेलेले सर्व पर्यटक घाबरले. या सगळ्या परिस्थितीत देशभरातले सगळे पर्यटक हे काश्मीरमधून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळं विमानाची तिकीटं मिळायला आणि इतर सगळ्या गोष्टींना वेळ लागत होता. त्यामुळं काश्मीरमध्ये अडकलेल्या मराठी पर्यटकांना काश्मीरमधून बाहेर आणण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी गिरीश महाजनांची नियुक्ती केली. मग तिथं अडकलेल्या सगळ्या पर्यटकांशी संपर्क साधणं असेल किंवा त्यांना परत आणण्याची व्यवस्था करणं असेल, या सगळ्या गोष्टी गिरीश महाजन हे करत होते. पण अचानकपणे शिंदे हे काश्मीरला गेले. मग प्रश्न निर्माण होतो की राज्य एक आहे, सरकार एक आहे, एका मंत्र्याला सरकारनं त्याची जबाबदारी दिली आहे, मग अचानकपणे सरकारमधला दुसरा मंत्री तिथं कशासाठी जातोय? यातून शिंदे हे मुख्यमंत्र्यापेक्षा वेगळी लाईन पकडण्याचा प्रयत्न करताना दिसले. हे प्रकरण झाल्यानंतर दुसरं प्रकरण सुरू झालं ते कोकणात.
शिंदेंचे मंत्री योगेश कदम आणि नितेश राणेंमध्ये जाहीरपणे वाद झाला. अगदी गल्लीतल्या टपोरी पोरांनी एकमेकांशी बोलावं अशा भाषेत हे दोन मंत्री एकमेकांशी बोलत होते. तो वाद कुठं शमतो न शमतो तोच पाकिस्तानी नागरिकांच्या आकडेवारीबद्दलचा वाद उभा राहिला. म्हणजे केंद्र सरकारनं सगळ्या पाकिस्तानी नागरिकांना एका ठराविक मुदतीत देश सोडण्याचा आदेश दिला. याबद्दल बोलताना महाराष्ट्रात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांपैकी एकशे सात नागरिक हे बेपत्ता आहेत असं खळबळजनक विधान एकनाथ शिंदेंनी केलं. या स्टेटमेंटमुळं सगळीकडं खळबळ उडाली. त्यानंतर फडणवीसांना समोर येऊन असं कोणतेही नागरिक बेपत्ता नाहीयेत असं स्पष्टीकरण द्यावं लागलं. म्हणजे एवढ्या संवेदनशील प्रकरणात सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमधला विसंवाद हा स्पष्टपणे दिसला. आता एवढ्या संवेदनशील प्रकरणात जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा एकमेकांशी संवाद होत नसेल तर त्यांचा संवाद किती कमी झालाय हे तुमच्या लक्षात येईल. आता हे सगळं सोडा, काल शिंदेंचे मंत्री संजय शिरसाटांनी थेट अजित पवारांवरच तोफ डागली. अजित पवार आमच्या खात्याला निधी देत नाहीयेत, उलट त्यांनी समाज कल्याण खात्याचा चारशे दहा कोटींचा निधी महिला व बालविकास खात्याला वळवला, त्यामुळं त्यांचा पहिला नंबर आला. समाज कल्याण खात्याला जर निधी द्यायचाच नसला तर ते खातं बंदच करून टाका असं सुद्धा शिरसाट म्हणाले. अजित पवारांनी संजय शिरसाटांना कोणतीही कल्पना न देता समाज कल्याण खात्याचा निधी थेट लाडक्या बहिणीसाठी वर्ग केला, त्यामुळं शिरसाटांचा संताप होणं हे साहजिक आहे. आणि अजित पवारांनी फक्त समाज कल्याण खात्याचाच निधी वळवला असं नाहीये, तर त्यांनी आदिवासी विकास खात्याचा सुद्धा निधी वळवला. खरं तर या दोन्ही खात्यांचा निधी हा वळवता येत नाही, कारण समाज कल्याण खात्याचा निधी हा मागासवर्गीय समाजासाठी असतो आणि आदिवासी कल्याणचा निधी हा आदिवासी समाजासाठी असतो. हे दोन्ही घटक समाज व्यवस्थेतले सगळ्यात तळाचे घटक आहेत, त्यामुळं त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांचा निधी कुठेही कमी केला जात नाही. तसा कायदा सुद्धा आहे, पण अजित पवारांनी ते केलं आणि ते कायदेशीर कसं आहे हे सुद्धा दाखवलं. म्हणजे अजित पवारांचा सरकारमधला अनुभव एवढा मोठा आहे की बेकायदेशीर गोष्टीला कसं कायदेशीर दाखवायचं आणि कायदेशीर गोष्टीला कसं बेकायदेशीर दाखवायचं हे सगळे प्रशासनातले खेळ त्यांना चांगले जमतात. त्यामुळे इथं त्यांनी त्यांच्या अनुभवाचा फायदा घेतलेला दिसतोय. आता शिरसाटांनी आरोप केल्यानंतर लगेचच भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेले चंद्रशेखर बावनकुळे हे अजित पवारांच्या बचावासाठी आले. हा सामूहिक निर्णय होता वगैरे गोष्टी सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी बघता सरकारमध्ये भाजपा आणि अजित पवार हे एका बाजूला आहेत आणि शिंदे दुसऱ्या बाजूला आहेत हे आपल्याला स्पष्टपणे दिसतं. यासोबतच शिंदेंची आणि त्यांच्या मंत्र्याची कोंडी करण्याची एकही संधी भाजपा आणि अजित पवार हे सोडताना दिसत नाहीयेत आणि यात सरकारी निधीचा शस्त्र म्हणून वापर केला जातोय.
या कोंडीला एकनाथ शिंदे सुद्धा तितक्याच आक्रमकपणे उत्तर देत आहेत. मग ते अचानकपणे काश्मीरला जाणं असो किंवा संजय शिरसाटांनी जाहीरपणे व्यक्त केलेली नाराजी असो, या सगळ्या गोष्टींमधून दिवसेंदिवस ही धुसफूस अधिक तीव्र होते असं दिसतंय. पण ही धुसफूस किती तीव्र झाली आणि शिंदेंची किती कोंडी झाली तरी शिंदे महायुतीतून बाहेर पडणार नाहीत. ते नाराजी व्यक्त करतील, कुरघोड्या करतील, पण सत्ता काही सोडणार नाहीत, कारण त्यांना सत्तेतून होणारा लाभ सोडायचा नाहीये. त्यासोबतच जर सत्तेतून बाहेर पडले तर त्यांच्या आणि त्यांच्या मंत्र्याच्या भोवतीचा चौकशांचा फास हा आवळला जाईल आणि त्यांना श्वास घ्यायला सुद्धा जागा मिळणार नाही. हे सगळं शिंदेंना चांगलंच माहिती आहे. त्यामुळं ही धुसफूस, हे वादविवाद, ही ओढाताण हे सगळं पाच वर्ष असं चालत राहील, पण सत्तेतून शिंदे काही बाहेर पडणार नाहीत. पण हा वाद नेमका होतोय कशासाठी, तर त्याचं कारण आपण जर शोधलं तर ते आपल्याला सापडतं मुख्यमंत्रीपदाच्या निवडीत. आमदारांची आकडेवारी स्वतःच्या फेवरमध्ये नसताना सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी शिंदेंनी जे ताणून धरलं होतं त्यामुळं फडणवीसांचा शिंदेंवर रोष असणं हे साहजिक आहे. पण शिंदेंनी असं ताणून का धरलं होतं, तर अनेक जण असं सांगतात की अमित शहांनी शिंदेंना मुख्यमंत्रीपदासाठी अडून बसायला सांगितलं होतं, कारण शहांना दोन हजार एकोणतीसमध्ये पंतप्रधान पदासाठी फडणवीस हे स्पर्धक वाटतात, त्यामुळं फडणवीसांचे पंख छाटण्याचा शहांचा प्रयत्न होता. या सगळ्या गोष्टींमुळं फडणवीस हे शिंदेंकडे शहांचे हस्तक म्हणून बघतात. त्यामुळं खरा वाद हा फडणवीस विरुद्ध शिंदे नाहीच आहे, तर तो फडणवीस विरुद्ध शहा असा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे झालं माझं विश्लेषण. पण फडणवीस आणि अजित पवार हे दोघे मिळून शिंदेंची कोंडी करतायत असं तुम्हाला वाटतं का? आणि एकंदरीत या सगळ्या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.